शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उन्हाळी भुईमुग पिकाचे संपूर्ण फवारणी व्यवस्थापन, ज्यामध्ये पहिली फवारणीपासून ते शेवटल्या फवारणीपर्यंत कधी करायची, कोणती करायची आणि कशासाठी करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. जर आपण भुईमुग उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भुईमुग पिकासाठी पहिली फवारणी ही आपल्याला उ भुईमुग पीक हे उगवण झाल्यापासून पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान करून घ्यायची आहे. ज्यामध्ये आपण जो सुरुवातीला मावा येतो, तुडतुडा येतो, याच्या नियंत्रण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर भुईमुग पिकाच्या वाढीसाठी आपल्याला एक फवार स्टिम्युलंट घ्यायचे आहे आणि सोबत जी अन्नद्रव्याची कमतरता सुरुवातीच्या काळामध्ये येतो त्याच्यासाठी आपल्याला एक वॉटर सोल्युबल घ्यायचे आहे. तर त्यामध्ये आपण सर्वात प्रथम अलिका, ज्यामध्ये थायमिथॉक्झान प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन हा घटक आहे, याचा पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर भुईमुग पिकाचा फुटवा होण्यासाठी आपल्याला पी आय कंपनीचे बायविटा याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. आणि याच्यासोबत जी अन्नद्रव्याची कमतरता सुरुवातीला दिसून येते त्यासाठी आपल्याला zinc E D T A वीस ग्रॅम वीस ते पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप घ्यायचा आहे आणि सोबत आपल्याला एकोणीस एकोणीस शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाने घ्यायचा आहे. ही अशा प्रकारे आपल्याला पहिली फवारणी ही उगवण झाल्यापासून आपल्याला पंधरा ते वीस दिवसांनी भुईमुग पिकासाठी करून घ्यायची आहे. यानंतर दुसरी फवारणी आपल्याला भुईमुग पीक उगवून झाल्यापासून तीस ते पस्तीस दिवसांनी आपल्याला करायची आहे. त्यामध्ये आपल्याला अळीचे नियंत्रण करायचे आहे. त्यानंतर भुईमुग पिकाच्या वाढीसाठी आपल्याला एक घ्यायचं आहे आणि त्यानंतर जी अन्नद्रव्याची कमतरता येते त्यासाठी सुद्धा एक मायक्रोन्यूट्रन घ्यायचे आहे आणि त्यासोबत आपल्याला एक फंगिसाईड बुरशीनाशकसुद्धा घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण दुसऱ्या फवारणीमध्ये प्रोपेक्स सुपर, ज्यामध्ये प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा घटक आहे, याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे अळीसाठी घ्यायचे आहे. त्यानंतर भुईमुग पिकाच्या फुटव्यासाठी आणि वाढीसाठी आपल्याला वरात कंपनीचे चॅलेंजर याचा पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. सोबत आपल्याला मायक्रोन्यूट्रन, ज्यामध्ये सूक्ष्म चिलेटेड मायक्रोन्यूट्रन आपल्याला घ्यायचा आहे, जे पंचवीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे घ्यायचे आहे. आणि सोबतच आपल्याला बुरशीनाशकमध्ये कॉन्टॅक्ट प्लस, ज्यामध्ये हेक्झाकोनाझोल हा घटक आहे, याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी आपल्याला भुईमुग पीक उगवण झाल्यापासून आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी करून घ्यायची आहे, ज्यामध्ये रसशोषण करणारे किडे आहे, त्यानंतर थ्रिप्स आहे, अळी आहे आणि जी अन्नद्रव्याची कमतरता आहे यासाठी आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. ज्यामध्ये जर आपण घटक बघितले तर डायमिटॉइड जे रोगर नावाने आपल्याला ओळखले जाते, याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. यामुळे जो रसशोषण करणाऱ्या किडे आहे याचे नियंत्रण आपले होऊन जाईल. त्यानंतर अळीसाठी आपल्याला इमॅमेक्टिन बेन्झाईड जे याचा दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बुरशीनाशकामध्ये प्रोपिकोनाझोल घटक असलेलं क्रिस्टल कंपनीचं टिल्ट याचा वीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. त्यानंतर आपण अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट पंचवीस ग्रॅम आणि बोरॉन वीस पर्सेंट असलेलं पंचवीस ग्रॅम याचा प्र पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला भुईमुग पिकाला तिसरी फवारणी आहे पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी करून घ्यायची आहे. त्यानंतर चौथी आणि शेवटली फवारणी आपल्याला भुईमुग पीक उगून झाल्यापासून आपल्याला साठ ते पासष्ट दिवसांनी करायची आहे, ज्यामध्ये अळीचे आपल्याला नियंत्रण करायचे आहे आणि भुईमुग पिकाची चांगली भरण झाली पाहिजे यासाठी आपल्याला फवारणीही करायची आहे. त्यामध्ये आपण अळीच्या नियंत्रणासाठी कोराजन याचा सात ते आठ मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे किंवा अदामा कंपनीचे बॅराझाईट याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे अळीसाठी आपल्याला वापर करायचा आहे. एक तर कोराजन घ्यायचा आहे नाही तर बॅराझाईट, दोनपैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला अळीसाठी घ्यायचं आहे. याच्यानंतर आपल्याला बुरशीनाशकामध्ये होमिटोमो कंपनीचा हारू याचा चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे, ज्यामध्ये घटक जर बघितलं तर आपल्याला टेबिकोनाझोल प्लस सल्फर हे मिळते. यानंतर भुईमुग पीक जे दाणा आहे शेंगदाण्याचा, याचा चांगला भरण व्हायसाठी आपल्याला वॉटर सोल्युबलमध्ये तेरा झिरो पंचेचाळीस याचा ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर हा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला चौथी आणि शेवटली फवारणी ही साठ ते पासष्ट दिवसांनी करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.